C Marathi, चर्चाही होणारच.
मुरगुड येथील शिवभक्त यांनी गणपती विसर्जनानंतर काठावर पुन्हा वाहून आलेल्या गणेश मूर्तींचं नदीमध्ये खोलवर जाऊन विसर्जन केलं. यामध्ये सार्वजनिक मंडळांच्या तब्बल पंचवीसहून अधिक आणि पाचशेहून अधिक घरगुती मूर्तींचा समावेश होता. कुर्णी घाट आणि दत्त मंदिर घाट या दोन ठिकाणी शिवभक्तांनी हा उपक्रम राबवला. सकाळी साडेपाच वाजता शिवभक्त कुर्णी बंधारे इथं जमा झाले. यानंतर त्यांनी सर्वप्रथम सार्वजनिक मंडळाच्या मूर्त्या खोलवर पाण्यात घेऊन विसर्जित केल्या. त्यानंतर काठावर वाहून आलेल्या गणेश मूर्त्या मानवी साखळी करून आतमध्ये जात पुनर्विसर्जन केले. त्याबरोबर दोन्ही घाटांवर तब्बल दोन ट्रॉली कचरा मिळून आला. हा देखील जमा करून घाटाची स्वच्छता केली. पाण्यात नागरिकांनी फोटो फ्रेम विसर्जित केल्यामुळे त्यांच्या काचा पायामध्ये लागत होत्या. त्याबरोबर गणपतीला असणारे लोखंडाचे स्ट्रक्चर आणि पायामध्ये आलेल्या गणेश मूर्ती यांची विटंबना होऊ न देता एका बाजूने सर्व गणेश मूर्ती काढून घेत त्यांना खोलवर विसर्जित करण्यात आलं. शिवभक्तांचा हा सल्ला दुसऱ्या वर्षीचा उपक्रम. या उपक्रमाचं शहरभरातून कौतुक होत आहे. विसर्जनाच्या वेळी मोठ्या प्रमाणात पाणी असल्यामुळे अनेकांनी मूर्त्या घाटावर विसर्जित केल्या होत्या. त्यामुळे घाटावर देखील मोठ्या प्रमाणात मूर्त्या जमा झाल्या होत्या. या सुरक्षित आत नेऊन त्यांचं पुनर्विसर्जन केलं. या उपक्रमामध्ये शिवभक्त, सामाजिक कार्यकर्ते सर्जेराव भाट, रघुनाथ बोडके, अमर लोहार, ओंकार पोद्दार, अमोल मेटकर, सुखदेव पाटील, नामदेव भराडे, जगदीश गुरव, तानाजी भराडे, धनंजय सूर्यवंशी, संकेत शहा, विनायक मेटकर, आनंदा रामाने, शिवाजी चौगले, प्रफुल्ल कांबळे, प्रकाश पारिश्वळ, पांडुरंग चौगले, आनंदा मोरे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. विनोद चिंगे, कुंभोज.